आपण पाहत आहात राजगड न्यूज. सत्यता हीच आमची ओळख.
निवडणुकीची रणधुमाळी ही शेवटच्या टप्प्यात आलेली आहे आणि हे पाहत असताना आज जो दौरा आहे हायवे पट्ट्यातील शिवरे या ठिकाणी आलेला आहे. आपल्याबरोबर महाविकास आघाडीचे उमेदवार संग्राम थोपटे आहेत. दादा, काय सांगतात, शेवटच्या टप्प्यात आता ही आपलं जे काय आहे निवडणूक आलेली आहे आणि जो प्रचार दौरा हा शिवरे या ठिकाणी आलेला आहे, कशा पद्धतीनं प्रचार सुरू आहे?
मग आजचा शेवटचा दिवस या ठिकाणी प्रचाराचा आहे माझा, कारण की आज संपूर्ण भोर तालुका हा आज या ठिकाणी प्रचाराच्या माध्यमातून माझा गावभेट दौरा पूर्ण होते. राजगड तालुका सुद्धा त्या ठिकाणी पूर्ण झाला आहे आणि मुळशी तालुका सुद्धा पूर्ण झालेला आहे. आणि तुम्ही पाहत असाल की प्रत्येक गावात अतिशय उत्स्फूर्तपणे असं स्वागत सर्वच मतदार बंधू भगिनींच्या वतीने होताना दिसते. एकंदरीत अशी परिस्थिती आहे.
यानंतर की कालच शिवरे गावामध्ये एक आपल्यावरती आरोप केले होते की ज्याप्रमाणे केळवडे गावातला जो रिंग रोड हटवला गेला त्याची आपण सत्कार स्वीकारता, त्याच पद्धतीने शिवरे गावातील जो काय अजून जो रिंग रोडचा प्रश्न आहे त्याचं देखील आपण जबाबदारी स्वीकारावी.
नाही बघा, हे कसं आहे, ह्यांनी निवडणूक डोळ्यासमोर ठेवून केलेला आरोप आहे. दुसरी गोष्ट म्हणजे या रिंग रोडचं फायनल नोटिफिकेशन अद्याप झालेलं नाही. सगळ्यात पहिली गोष्ट, मोजणीच्या संदर्भामध्ये या ठिकाणी 2-3 वेळेला नोटीस शेतकऱ्यांना आलेल्या होत्या. ज्या ज्या वेळेला नोटीस आल्या त्या त्या वेळेला त्या नोटीस किंवा ती मोजणी थांबवण्याचं काम लोकप्रतिनिधी माझ्याकडून त्या ठिकाणी झालेलं आहे. आणि म्हणून आता निवडणुकीच्या मुद्दे तोंडावरती काहीतरी लोकांच्या मतदारांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण करण्याचा हा केवळ प्रयत्न आहे. खरं तर प्रश्न असा आहे की हा रिंग रोड मुळामध्ये 6 किलोमीटरची लांबी ही वगळली, तर वगळली ही 100% खरी आहे. त्याच्यामध्ये कांबरे असेल, नायगाव असेल, केळवडा असेल, कांजळे असेल, ही जवळपास 5-6 गावं यामधून वगळण्यात आलीत आणि तिथल्या शेतकऱ्यांच्या मागणीनुसार ते मी काम या ठिकाणी प्रतिनिधी म्हणून केलेलं आहे. आता शिवरे गावाचं जर अंतिम त्या ठिकाणी नोटिफिकेशन निघणार आहे आणि जर तशी परिस्थिती झाली तर त्याच्यावरती चर्चा करायला अर्थ आहे. आज होणाऱ्या गोष्टींबद्दल त्या ठिकाणी आरोप करायचा मला वाटतं हे वस्तुस्थितीला धरून नाही. त्यामुळे याच्याबद्दलचा भविष्यकाळामध्ये निवडणूक संपल्यानंतर जरूर तो योग्य त्या पद्धतीचा मार्ग आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून मी असेल, खासदार ताई असतील यांच्या माध्यमातून आम्ही काढू.
दुसरा एक आज आरोप आपल्यावरती करण्यात आलाय शंकर मांडेकर यांच्याकडून की अपक्ष उमेदवार जे उभे केले ते काँग्रेसने उभे केलेत, याबद्दल काय सांगता?
मुळामध्ये आयात उमेदवार ज्याच्याकडे कुठलीच निष्ठा नाही त्यांनी तुम्ही पाहिलं असेल गेल्या सुरुवातीच्या राजकीय कारकिर्दीमध्ये त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्याकडून जिल्हा परिषदची उमेदवारी घेतली, त्यांच्या सौभाग्यवतींनी सुद्धा पंचायत समितीला उमेदवारी घेतली.
त्यांनी त्याच्या उमेदवारी पक्षाच्या माध्यमातून उमेदवारी मिळाल्यानंतर पद भोगलं आणि त्यांनी सोयीस्कररित्याला पक्षाला रामराम ठोकला. आज ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटामध्ये जिल्हा अध्यक्ष म्हणून गेले 1.5-1.75 वर्ष काम करतायत आणि त्यांनी आता तिकीट इकडं मिळालं म्हणून सोयीस्कररित्या रात्री त्या ठिकाणी इकडच्या पक्षामध्ये उडी घेतलेली. त्यांनी आम्हाला काय सांगावं? आणि 100% त्यांनी तिकीट घेताना इथले जे काही उमेदवार होते महायुतीमध्ये ते इच्छुक उमेदवार असताना देखील ह्यांना आयात करून उमेदवारी का द्यावी लागली, ह्याचं उत्तर त्यांच्या पक्षश्रेष्ठींनी आपल्याला दिलं पाहिजे जनतेला.
यानंतर कुलदीप कोंडे यांनी असं सांगितलं होतं की आता जे काही पक्षश्रेष्ठींचा माझ्यावरती विश्वास होता किंवा त्यांची जी चूक होती ते त्यांच्या लक्षात आली आहे आणि ही चूक लक्षात आल्यानंतर मला त्यांनी पाठिंबा दिला, याबद्दल.
नाही, म्हणजे हा जो काही पहिल्यापासूनचा यांचा गैरसमज करण्याचा जो काही प्रयत्न आहे हा सातत्यानं हा त्यांचा गैरसमज पसरवण्याचाच पहिल्यापासूनची त्यांची भूमिका आहे. तुम्ही लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सुप्रियाताई सुळे यांच्या व्यासपीठावरती आलात, त्यांना विजय करा म्हणून तुम्ही आवाहन केलं, आमच्याबरोबर प्रचारामध्ये गावागावात फिरलात, रोहित पवार आमदार आले त्यावेळेला तुम्ही प्रचारात होता, मुंबईला मेळावा झाला मुंबईत रहिवाशांचा त्यावेळेला तुम्ही आमच्यावर आला आणि सातत्यानं तुम्ही सांगत होता की आम्हाला त्या ठिकाणी सुप्रियाताईंना निवडून द्या, सगळ्यांना भाषणामध्ये तुम्ही सांगत होता. अचानकपणे तुम्हाला पुढच्या विधानसभेचं स्वप्न पडलं असावं आणि त्यावेळेला तुम्ही महायुतीच्या कडे एकनाथराव शिंदे यांच्या शिवसेना पक्षाकडे तुम्ही त्यावेळेला फॉर्म भरण्याच्या दिवशी प्रवेश केला आणि तो प्रवेश तुम्ही केल्यानंतर आज तुम्ही म्हणताय की आम्हाला वरून आदेश आहे. ही जागा मुळात कोणाला सुटणार याबद्दलचा गेल्या अनेक दिवस संभ्रम होता. काही लोक म्हणत होती शिंदे गटाला सुटेल, काही म्हणत होती ही राष्ट्रवादी घड्याळाला जागा जाईल, काही लोक म्हणत होती भारतीय जनता पार्टीला जाईल. मुळामध्ये त्यांच्यामध्ये कुठलंच एकमत झालेलं नाही. शेवटी ही जागा राष्ट्रवादी घड्याळाला त्या ठिकाणी दिली आणि आज ही जागा त्यांच्या महायुतीच्या वरिष्ठ नेत्यांनी निर्णय घेऊन ठरवलेली आहे. आणि आता महायुतीच्या निर्णयानंतर परत हे जर सांगत असतील की मला वरिष्ठांनी सांगितले, तर मला वाटते हास्यास्पद ही गोष्ट आहे. आणि असं काही घटना नाही की या ठिकाणी जसं पुरंदरला तुम्ही पाहिलं असेल की तिथं दोन्ही पक्षांनी AB form दिलेत, तसं काय भोर तालुक्यात त्यांनी शिंदे गटाने काही AB form यांना दिलेला नाही. त्यामुळे हे फक्त मतदारांची कुठेतरी गैरसमज किंवा भूलताप मारण्याच्या निमित्तानं प्रयत्न आहे, जनता याला बळी पडणार नाही.
प्रश्न आता शेवटचा आहे की आता आपली चौथी टर्म आहे, ज्या पद्धतीनं की विजयाच्या बद्दल काय सांगाल?
नाही, विजयी चौकार आपण पाहत असाल 100% आम्ही मारणार आणि सर्व मतदार बंधू भगिनींनी त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आशीर्वाद माझ्या मागे उभा केलेला आहे. सातत्याने 3 टर्म या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व मी करत असताना मी दरवेळेला विकास कामाच्याच माध्यमातून जनतेपुढे गेलो आहे. मी कधी जातीचं पातीचं किंवा कुठल्याही या ठिकाणच्या भागाचं तालुक्याचं राजकारण म्हणून जनतेपुढे गेलेलो नाही.
ही मंडळी आता माझ्यावरच आरोप करतात, राहिलेल्या कामाबद्दल बोलतात. ठीक आहे, पण गेल्या पंचवार्षिकमध्ये महाविकास आघाडीचं सरकार म्हणून ही सुद्धा मंडळी आमच्याबरोबर होती ना सत्तेमध्ये, मग त्यांचंसुद्धा दायित्व या मतदारसंघाबद्दल होतं. आज त्यांनी या मतदारसंघाबद्दल काय विशेष योजना आणल्यात हे देखील यांनी सांगितलं पाहिजे. त्याच्याबद्दल शब्द काढत नाहीत. लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला सगळी नेते मंडळी महायुतीची आली, विशेष करून अजितदादा या ठिकाणी आले. त्यांनी सांगितलं की निवडणूक संपल्या संपल्या लगेच मीटिंग मी MIDCची लावणार आणि हा प्रश्न मी कायमस्वरूपी निकाली काढणार. धरणाच्या पाण्याच्या संदर्भातले प्रश्न असतील, कॅनलचे प्रश्न असतील किंवा इथल्या असणाऱ्या शेतकऱ्यांच्या संबंधित अडचणी असतील, लाईटचे प्रश्न असतील, अनेक प्रश्नांबद्दल त्यांनी जाहीर सभेमध्ये त्या ठिकाणी वाच्यता केलेली आहे. आज मला वाटतं त्यांचे ते शब्द कदाचित त्यांच्या लक्षात नसतील, परंतु जनता ही विसरलेली नाही. ही निवडणूक लोकसभेची झाल्यानंतर सातत्यानं हेच सरकार युतीचं काळ काही काळ त्या ठिकाणी राज्यामध्ये काम करत होतं आणि त्यांनी या गेल्या लोकसभेनंतर कुठल्याही पद्धतीचा आश्वासनांची पूर्तता या मतदारसंघामध्ये केल्याचे चित्र नाही, हे जनतेला त्या ठिकाणी पूर्णपणे ज्ञात आहे. आज केलेल्या कामाच्या जोरावर निश्चित माझा विजय या ठिकाणी नक्की आहे आणि जनतेच्याकडून मला निश्चितच या ठिकाणी चांगल्या पद्धतीचे सहकार्य मिळेल अशी मला आशा आहे.
शेवटचा प्रश्न असा आहे की
निश्चित माझा विजय या ठिकाणी नक्की आहे आणि जनतेच्याकडून मला निश्चितच या ठिकाणी चांगल्या पद्धतीचे सहकार्य मिळेल अशी मला आशा आहे.
शेवटचा प्रश्न असा आहे की जसं आपण सांगितलं की आपला विजय निश्चित आहे, त्याच पद्धतीनं महाराष्ट्रात महाविकास आघाडीचं सरकार येईल.
100% तुम्ही पाहिलं असेल लोकसभेच्या निकालामध्ये ते जवळपास 31 खासदार महाविकास आघाडीचे त्या ठिकाणी निवडून आलेले आहेत. साधारण सरी मतदारसंघामध्ये एका खासदारांच्या 5 ते 6 आमदारांचं त्या ठिकाणी एक मतदारसंघ लोकसभेचा आहे आणि त्याचे जर का आपण हिशोब काढला तर साधारणतः 180 ते 190च्या जवळपास हा आकडा जातोय आणि त्यामुळे निश्चित उद्याच्या काळात महाविकास आघाडीचं सरकार या राज्यामध्ये येणारी काळ्या दगडावरची रेष आहे.
धन्यवाद दादा. जसं पाहिलं आपण की संग्राम दादांच्या विजयानंतर महाराष्ट्रात देखील महाविकास आघाडीचं सरकार येईल अशी खात्री संग्राम थोपटे यांनी आपल्याला दिली आहे. जीवन सोनवणे, Rajgad News, Bhor.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या राजगड न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा. rajgadnews.com या वेबसाईटला भेट द्या.